ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
परंपरेला सामाजिकतेची जोड देत शिव गणेश मित्र मंडळ, सायकल दवाखाना चौक, कसबा पेठ यांनी यंदा दहीहंडीचा उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. जीवनधारा विद्यालय, रास्ता पेठ येथील मतिमंद मुलांसोबत दहीहंडी साजरी करत ससून रुग्णालयातील थॅलेसिमिया आजाराने ग्रस्त रुग्णांना औषधांची मदत करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट देण्यात आले. आनंद, उत्साह आणि सामाजिक भान याचा सुंदर संगम घडवणारा हा उपक्रम नागरिकांच्या कौतुकास पात्र ठरला. कार्यक्रमास आदरणीय हेमंत रासने, गणेशजी बिडकर, विनायक घाटे, सतीश गायकवाड, गणेश यादव, अरविंद कोठारी, यतीश रासने, सचिन भाऊ ढगे, सागर गायकवाड, रमेश कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची संकल्पना मंडळाध्यक्ष योगेश जगताप यांनी केली होती. मंडळाचे सभासद अशोक शेलार, शुभम फडतरे, हिमांशू शेलार, कुणाल पठारे, शुभम आगनेन, ओंकार पठारे, विश्वास देशमुख, आलोक परदेशी, मयूर परदेशी, आशिष कुंजीर, रोहन दिंडे, मंथन भोसले, अनुज भोसले, केदार जाधव, विशाल काळे, प्रसाद भोसले, निलेश कदम, नारायण जगताप, अनिकेत सोनवणे आदी उपस्थित होते. हा उपक्रम उत्सव समाजासाठी हा संदेश देणारा ठरला.